Hello everyone, welcome back to my channel. आजच्या ब्लॉगचं कारण आहे की आज आहे मतदान आणि माझं पहिलंच मतदान आहे. इतक्या वर्षानंतर मी आज पहिलंच मतदान करत आहे. काही कारणास्तव मतदान करायला जमलंच नाही, जे बाहेरगावी शिकायला असताना, त्यानंतर जॉबला असताना, लग्नानंतर, त्यामुळे आजपर्यंत मी एकही मतदान केलेलं नाही. आज हे माझं पहिलंच मतदान आहे. तर बघूया काय एक्सपिरियन्स येतो मला. खरं कुठे चाललोय आपण?
वोटिंगला.
तुला करायचंय?
हा.
आम्ही निघालोय आता votingला. अवीचं सेंटर वेगळं आहे आणि माझं वेगळं आहे. अवीचं मतदान ज्या केंद्रात आहे तिथे आम्ही पोहोचलोय आता. बरीच गर्दी आहे मतदानासाठी. ही माझी जाऊ, हिचं पण यूट्यूब चॅनल आहे. हिलाच प्रेरित होऊन आम्ही यूट्यूब चॅनल <laughs> बनवलं. हिचंही पहिलंच voting आहे. अवीचं voting झालंय. आता माझ्या votingसाठी आम्ही या सेंट जोसेफ स्कूलला आलो. माझं मतदान केंद्र खूप छान सजवलं होतं. मस्त रेड कार्पेट अँड ऑल. माझ्या सेंटरला votingनंतर छान व्यवस्था होती. फोटो बूथ वगैरे त्यांनी अरेंज केलेले होते. इथे आम्ही काही फोटोज काढलेत.
नमस्कार, आम्ही दोघींनी वोट केलेलं आहे. नक्की मतदान करा. लवकर घराच्या बाहेर निघा, हिच्यासारखा उशीर करू नका. 7:30 वाजताच voting झालेली आहे.
माझं voting झालं. विधानसभेचं मतदानाला मी माझं पहिलं वोट केलं. माझ्यासारखं तुम्ही लेट करू नका. प्रत्येकाने वोट केलंच पाहिजे. मी काही कारणास्तव वोट करायची नाही, पण तुम्ही जरी बाहेर शिकत असाल तरी आपल्या गावी जा आणि मतदान नक्की करा. votingनंतर जवळच ओंकारेश्वर मंदिर होतं, तिथे आम्ही दर्शनासाठी आलो. या मावशींकडनं फुलं घेतली आणि मंदिरात एंट्री केली. त्यानंतर मंदिरात दर्शन घेतलं. दर्शन खूप छान झालं. तुम्हाला जर आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असाच सपोर्ट दाखवत राहा. Thank you so much.